दिनांक पंधरा फेब्रुवारी व सोळा फेब्रुवारी रोजी खिचपुरी महोत्सवाचे आयोजन Bhadgaon तालुक्यातील कनाशी येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी कनाशी येथे भाविकांची मंदियाळी लोटली होती. कनाशी तालुका Bhadgaon येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी व दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन दिवशी खिचपुरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन दिवसीय कार्यक्रमात पहिल्या दिवशी मंगल अभिषेक, गीतापाठ, श्री पंच अवतार, उपहार महोत्सव, धर्मसभा, पालखी शोभायात्रा, भजन संकीर्तन. तर आज दिनांक सोळा फेब्रुवारी दुसऱ्या दिवशी मंगल अभिषेक, गीतापाठ, स्वागत समारंभ, धर्मसभा, ईश्वरानुसार विधी, खिचपुरी महोत्सव, भजन पूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी कवीश्वर कुलाचार्य महंत खामणीकर बाबा कनाशी यांनी आवाहन केले होते. महाराष्ट्रभरातून महंत व भक्तांनी येथे येऊन खिचपुरी महोत्सवात सहभाग घेतला. यावेळी दीक्षाविधी देखील पार पडला. दिवसभर उत्साहपूर्ण वातावरणात हा उत्सव सुरू होता. तर दु- सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचक्रोशीतील भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.